नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मी तुम्हाला आजचा अनवर शेठ यांच्या दावणीवरील हा सगळ्यात मोठा सौदा दाखवतो. मित्रांनो, एकदम जबरदस्त, आजपर्यंतचा सगळ्यात भारी सौदा झालेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. आता व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे दादा,
सरपंच साहेब आहे, मागू द्या
वासर
बदल्याचा व्यवहार आहे.
मनात घेतो, काही हरकत नाही.
दाताला कसे?
दाताला सहा सहा जाते वास.
थोडस
सहा सहा दात आहे. व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे. एकावन्न हजार रुपये वरून केले त्यांनी बैल देऊन त्यांचे शेठ साठ हजार रुपये मग.
हा, बघू आता काय व्यवहार कसा होतो.
हा
थोडा साईड हो जाओ, साईड हो जाओ.
मी काय म्हणा, हळद नाही शे.
का हो
तुम्ही अशा दररोज लग्न लावतोच तो विषय नाही शे. तुम्ही दररोज हळद फोडतोच ना, हळद ते करतो तो नाही शे.
लावस, पण कसा लावस? सहमती राणीतच लावस.
आम्ही बी नाही. मी काय म्हणा, हाई संमतीवर विशेष आहे ना.
हा बळजबरीनं सौदा नाही शे.
नाही नाही, तुमने आपण नाही ले काही औषध नाही, नाही ले काही औषध, वस्तू तुमची शे.
ज्यांनी नोट लिहिली ना, ज्यांनी नोट लिहिली वापस बी नाही आणि नैले औषध बी नाही.
मी काय म्हणा,
वापसच दाडा ना तेव्हा काय.
सेठ, पैसा रोकडा आहे, उधार काहीच नाही.
हा, गाडी बरोबर पैसा घेवा ना.
गाडी बरोबर लगेच पैसा आहे.
हा सर्व खरं आहे तुमनं. जाऊ द्या, सत्तर मित्तर सांगा ना त्या.
त्यावर काही नाही.
त्यावेळी काही बोल नाही दिडा काही मरा नाही त्या.
सर्वांची मर्जीची बरं का शेठ, आता सर्वांची मर्जीची.
खरंच हं? हाय शंभर टक्का बर का, हाय शंभर टक्का.
हा,
हाय बी बसेल गाव नाटो कोराशे.
बरं चौसष्ट हजार.
मी काय म्हणा, एकावन्न रुपये आणि एक रुपया नाही तरी जमणार नाही.
सारे गप्प हो.
बर
गाडीवर पैसा येते.
नाही ना दादा, थांबा थोडं, शांतता ठेवा थोडं, दोन मिनिटं. त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट नाही. आपलं असं आहे, एक जोडीला तीन गिरेक राहतस आणि कमी जास्त एकच मी. हा
शेड बदल्यावर चालू आहे का?
हा त्यांचे बैल घेऊन गोरे त्यांचे लहान लहान खिलारीचे त्यांचे गोरे त्यांचे एक्कावन्न म्हणता आणि मी फायनल पासष्ट सांगितले.
हा, गोरे. हा हा,
हे गोरे मागू राहिले, हे मागू राहिले रामश्याम.
हे गोरे मागताय. राम श्याम आहे. हे गोरे मागताय मित्रांनो.
हे आता दे, आता दे
बदल्यावर बदल्यावरचा व्यवहार आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता.
विश्वास दादा, मनावर विश्वास ठेवा, पैसा बोलता कमावस माणूस. हा पुढे घे,
आशी लावा आता लग्न लागीन ना हो.
नाव रिसॉर्ट बी नाही याच्यात तो तीन महिना होतो त्याच.
याच्या पुढे दे. पोळ्याची ऑफर आहे आणि पोळ्याचा बाजार आहे.
हा, हो,
शेतकरी माझ्याजवळ आल्यावर वापस नाही.
वापस नाही.
हा दादा, दादा उठून जा थोडं. विश्वास दादा, आधी सर्व देखी दाखी आणतस, सर्व देखी दाखी रास.
विश्वास ठेवा थोडा, विश्वास विश्वास तुटावून तुम्हाला.
क्वालिटी.
हा तुम्ही हलताच गोय गोरा जाणार आहेत, पण दोन मिनिटं ऐकलं तुम्ही उभा आहेत ना, व्यवहार तोडणार नाही.
त्या बी हलणार नाहीत, त्या बी हलणार नाहीत, आठवून आते त्या बी हलणार नाहीत.
पैशाची किंमत नाही आमले.
नाही, काय आला सारखं ते तुम्ही आता काय राहील पाचशे वट फायनल तेवढी अपेक्षा अशी आम्हाला.
चौसष्ट हजार या पुढे या.
मी काय म्हणा, आता नका तुम्ही गळा बी खेळू नका, आमले गळा खेळायला लावू नका.
असं दादा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. दोन मिनिटं, दोन मिनिटं. अरे अरे ताप मार.
नाही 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 नाही
नाही आते
ए थांबा रे शेट, खांद्यावर उचलला पडे रे देव.
दोन मिनिटं मंडळी, दोन मिनिटं.
गाव मा चाळीस गाव मा
ए शांत दादा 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 जाऊ द्या, ते उचला मिसला ना.
अजून खांद्यावर उचलेल पायाने. पंचावन्न पक्का.
आता या पंचावन्न साठ वर यावर होते गिरेक मागे उभं आहे. आता या तुम्ही असा वा दोन मिनिटं. दादा तुमचं नाव काय?
राजेंद्र रामचंद्र जाधव.
राज राजेंद्र
रामचंद्र जाधव.
रामचंद्र जाधव.
रामचंद्र जाधव. त्यांचे गोरे देऊन पंचावन्न हजार रुपये केलेले, आपण चौसष्ट हजार सांगितले.
हा आपण चौसष्ट सांगितलं.
व्यवहार एकदम तुम्हाला एक पाच सांगा होतात. मग सकाळी असंच जाय, कोणी शिजाडन कोणी खाजन.
काही नाही खाऊ.
हा मग जरासा साधे व्यवहार मोडू नका.
तुम्हा तुम्हा कल्लाच काय घ्या.
तुम्ही गलत काय घ्या.
सर्वातले समजा व्यवहार कुठे होईल आई मंडळी समजस, सर्वातले समजा सोडू नका. पोळा निमित्त आहे, नाही तर नव्वद हजार वरून लेतो.
काय सांगा तुम्ही?
शेठ काय बोललात तुम्ही?
बरं का?
चौसष्ट आणि तेच ना पंचावन्न.
हा
नाही पंच ए सोनू आले तू ना, मी काय सांगतो
विश्वास दादा जाऊ द्या जाऊ द्या, सोडा विषय आता डायरेक्ट.
बरं हातवर हातल्या तेच ना, उजवा हातले उजवा.
उजवा का विश्वास दादा तेच ना, मी विश्वास आहे आपल्यावर, काहीच बोला नाही.
सोड बाई. हा
इकडे या तुम्हाला मी हात द्या, द्या हो इकडे द्या.
नाही रे दादा,
दादा सात बारा काही नाव ना करणार, टेन्शन घेऊ नका.
नाही सात बारा ना नाही पण
हा
शेठ तुम्ही एक शब्द बोला नाही काही नाही.
मग तू
आई साठ मा दोन कमी नाही थाप मार द्या बस जाया यावर.
बापरे, सात हजार वर होत नाही, सात बा दोन कमी बासष्ट
दोन कमी साठला विश्वास दादा नाही शब्द बस नाही. अठ्ठावन्न हजार तुम्ही मारतास का मी मारू दिला वास्त्र डायरेक्ट.
दिनात
मारा थाप डायरेक्ट.
दिले. काय समारे हे तुला हात मारले ना ते ना तरी दाबानी राहत गोरा ती शाबे लावना.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
गोरा घेतो दादा.
दादा नाव सांगा तुमचं. बाबा नाव सांगा.
या पुढे या. राजेंद्र रामचंद्र.
हे विश्वास भाऊ आमचे, या इकडे विश्वास भाऊ,
हा बोला भाऊ.
तिकडे घ्या.
या इकडे विश्वास भाऊ, विश्वास भाऊ.
तात्या कदा काय तात्या या.
हे बघा हे दोघं, एकचं नाव विश्वास आहे, एकचं नाव विकास आहे, दोघं एक सारखे आहे ते.
हा
हा
दादा नाव सांगा.
सांगा.
गोरे सारखे दादा, गोरे सारखे दादा.
रामचंद्र जाधव.
राजेंद्र राजेंद्र रामचंद्र जाधव. कोण गावचे आपण? विंचुरे सटाणा.
दादा राजेंद्र रामचंद्र जाधव आपल्या नावावर आले पोळ्यानिमित्त.
रामचंद्र जाधव. हा
साठ वर बी व्यवहार झाला असता, पासष्ट वर बी झाला असता, पण त्यांचे गोरे घेऊन आपण फक्त अठ्ठावन्न हजार घेतले.
हा अठ्ठावन्न हजार घेतले,
वापस नाही, आपल्या नावावर आल्यावर वापस. ही पोळ्याची ऑफर
वापस नाही.
फक्त विश्वास भाऊ त्यांच्या हस्ते दिलेले आहे ते
होती.
ईश्वर भाऊच्या हस्ते दिले का?
हा दादा मान्य आहे ना?
हा विश्वास भाऊ
त्यांचा विश्वास होता, त्यांचा विश्वास ठेवलाच, विश्वास मोडू दिला नाही त्यांचा.
मालक मालक तुम्ही का? बाबा नाव सांगा तुमचं.
हा हा काय मेस दादा गिरेक सोडतच नाही आपण.
तुमचंच नाव आहे का? हो.
त्या भाऊंच्या हस्ते दिले ते.
जा
कसा आहे शेठचा व्यवहार, कसा आहे? चांगला आहे ना?
हा, चला बांधा साईडला, चल घे पैसे घे.
व्यवहार नाही व्यवहार वर दोन. चला दुसरा व्यवहार करणार लगे.
हा चला चला द्या तुम्ही. हा दादा पण मला भेटायला आलेले आहे ते.
जाहीर
तुमचं नाव सांगा फक्त.
नागपूरवरून सदानंद निळकंठ मानापुरे
मानापुरे.
हा त्यांनी गो त्यांनी गोरतोंडसाठी मिठाईचं पाकिट आणलेलं आहे. नागपूरहून आपल्याला भेटायला आलेले आहे ते, नागपूरहून आलेले.
नागपूरहून आलेले.
त्यांच्या समोर या बैलांचा व्यवहार झाला. हे दोघं जोड्या दिलेल्या आहे आपण, दोघं जोड्यांचा व्यवहार झालेला आहे.
हा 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 झालेला आहे.
बरं सर तुमचं काय म्हणणं आहे बोला आता.
मला एवढंच म्हणायचं होतं की मला एक खिल्लार जातीचे घरी ठेवायसाठी कालवड पाहिजेत आहे आणि एक कपिल,
हा त्यांना एक कालवड पाहिजे, ते म्हणतात तुमच्या ह्याच्याने एक कालवड घेऊन द्या.
कालवड. हा हा
कपिली
एक कपिला, एक मेल, एक फिमेल कालवडमध्ये
हा
तीन पाहिजे,
हा.
तीन पाहिजेत. पण तुमच्या सोयीनं जसं जमेल तसं, आजच नाही.
काही हरकत नाही, डायरेक्ट गाडी करून पाठवणार, काही विषय नाही.
मी तुम्हाला
शेतकऱ्याकडून घेऊन
कसं आहे, आणि मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला चांगल्या पोस्टवर आहे. कसं आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटला हेड ऑफिसला आहे.
एकदम सर, एकदम एकदम जातीवंत गाय पाहिजे.
त्यांना जातीवंत गाय द्या.
ते म्हणतात तीन गायी पाहिजे, तुमच्या हाताने घेऊन द्या.
हा हो बरोबर.
आणि ते आपल्यासाठी भेटायला आले आणि त्यांनी गोडतोंडसाठी मिठाईचं पाकिट दिलेलं आहे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
हो मिठाईचं पाकिट दिलं. अभिनंदन.
नागपूरहून आपल्याला भेटायला आलेले हा डिपार्टमेंटचे मोठे सर आहे ते.
प्रेम आहे त्यांचं. तोंड गोड करा.
नाही,
घे मंडळीला बी वाट, त्यांना बी आणि आपल्याला बी, काही विषय नाही.
मी मागं पुढे कधी पण आपल्याला फोन करणार, फक्त मला जातीवंत पाहिजे खर्च.
ओके सर, एकदम एकदम.
आणि माझ्याकडे माझा मुलगा बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनियर आहे, साठ एकर स्वतःची जमीन आहे, ट्रॅक्टर आहे.
बर,
जे
साठ एकर जमीन आहे त्यांची.
साठ एकर जमीन आहे,
हा, फक्त आपल्या बद्दल त्यांना जिव्हाळा आहे,
लांबून आले ते आपल्याला या
जिवाळा आहे.
विषय नाहीये.
जिवाळा म्हणजे तुमचं मी युट्यूबला जे व्हिडिओ
या सर, त्यांना
बरं हे घ्या,
पाहिले,
गाव
हे घ्या, हे घ्या.
मी पाहिले, माझ्या मुलगा
बरं असं करा,
<laughs>
या विश्वास भाऊ.
मी पण चारून देतो आपल्याला.
हा हा,
घ्या गणेश दादा,
वा. <laughs>
सर्व मंडळीला दे,
सगळे मंडळींना देतो. घ्या या दादा.
ज्यांनी गोरे घेतले त्यांना बी द्या.
सगळे घेतले, सगळे घेतले.
काय अशा तरी
शेठ हे पण दिले का?
घ्या, दिले दादा, दिले. हा घ्या सरपंच साहेब, घ्या, गोडतोंड करा. हे येते रे.
सरपंच साहेब गोड काय नाही आजू दुसरा टोपीवालाच पाहिजे हान दिदी.
अरे दादा, त्या बी गोडतोंड तुम्ही
नाही वाले काय एक गाडी मावळत म्हणजे आपला नाही ना,
आम्ही संभाजीनगरून आलो, तुम्हाला अनवर शेठचं नाव ऐकून पाहायला आलो आम्ही आज.
एक गाडी मावळत म्हणजे आपला नाही, तुम्ही टोपीवाला की गिजा.
हे संभाजीनगरहून भेटायला आलेले आहे आपले.
या रे इकडे, रे या इकडे.
संभाजीनगरहून आले.
या दादा इकडं मोठी
आम्ही चार जण मोठी गाडी घेऊन आलो आम्ही इकडे बघायला.
दादा नाव सांगा.
गाडी घेऊन बघायला भेटासाठी आलेले आहे.
या ना इकडे अनवर शेठ सोबत ये.
आपल्यावर भरपूर लोकांचं प्रेम आहे आणि असंच प्रेम कायम राहणार आहे.
प्रेम आहे.
युट्यूबवर पाहत पाहता समोर भेट झाली, काय योग आला.
<laughs>
ए, आपल्या फोन मध्ये फोटो घ्या रे शेठ सोबत एक.
दादा पैशाचा विषय नाही, फक्त जीवाला पाहिजे, प्रेम पाहिजे.
काढ रे मग युट्यूबवर कायम बघतो आम्ही तुम्हाला.
नाव सांगा भाऊ तुमचं.
पंढरीनाथ हिवाळे, संभाजीनगर.
संभाजीनगरचे हिवाळे.
पंढरीनाथ हिवाळे संभाजीनगरहून मला भेटायला आलेले आहे ते बी.
हा
शेठ तुम्हाला फोर व्हीलर घेऊन आम्ही आठ जण भेटायला आलेलो आहे म्हणे.
हा
दादा अभिनंदन. हे दादा नागपूरहून आलेले आहे. मेन सर ठीक आहे, ओके सर, व्यवहार करतो मग आपण पाहू काय आता
नागपूरहून आले. हा हा हा.
मी नंतर मी तीनच्या नंतर
आहे ना.
घे रे.
आपण घेऊ जेवण बिवण करू मग जाऊ द्या. हा
मी आहे आज आहे इथंच आहे.
हा भेट चला ना दादा, कोणता बैल आहे चला. फिरणारे माणसं आहे बा.
जाऊ दे तिकडं.
वासर कशी दादाला हो?
कर साधा ते दोघं
अय तिकडे घे ना लांबून तिकडे घे.
दोघंही सहा सहा,
सहा सहा
दोघंही सहा सहा दाते. पहा मित्रांनो, एकदम उच्च पुऱ्या मो- अं, मोठ्या मापात जोडी आहे. व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो. दादा खूप दिवसानं खूप दिवसानंतर अशी जोडी बघायला मिळाली.
मोठ्या मापाचे आहे आणि सहा सहा दे.
एकदम उंच माप आहे.
उंच माप आहे आणि गरीब बी लई दादा, ताकद भरपूर आहे.
हा, चालू व्यवहार. हा
त्यांना असं वाटतं की बैल मारतील बा, गरीब लई.
हा गरीब लई हा.
घ्या तिकडे घ्या. चला एक एक सोड त्याला एकाला. घे तिकडं सोड सोड. कारण मन पादे एक तापा तिने ॲडव्हर्टाईज करा नाही. हा
पहा मित्रांनो, वासरू बघा.
सोड बाजूला सारखा.
हा हो
चला बस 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 बस. या एकच नंबर येडो आला पाहिजे.
शेठ, कसं आहे खोंड, कसं आहे दादाला?
हे सहा दात करतोय.
सहा दात करतोय का?
हा सहा दात करतोय, सहा दात.
सहा दात करतोय. जोड आहे का?
हा दोघं सहा सहा दाती आहे.
दोघंही सहा सहा दाती.
एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे.
याची मागणी झाली पासष्ट हजारची.
सिंगलची का?
हा जोडी एक लाख तीस हजाराला मागून आले.
पासष्ट हजारची जोडी एक लाख तीस ला मागताय.
एक लाख तीस हजाराला जोडी मागताय.
हा,
आपण फायनल एक लाख ऐंशी हजार सांगितलेले.
एक लाख ऐंशी हजार रुपये फायनल सांगितलेले.
हा जोडीचे एक लाख तीस हजाराला मागणी झाली.
एक लाख तीस हजारला मागणी झालेली.
हा घ्या पुढे घ्या, मागे घ्या. घे पुढं एक एक बैल हळूहळू पुढे घे. जाऊ दे पुढे सर मोकळा. चला मंडळी मंडळी साईड जरा जरा. हा हा जाऊ द्या पुढं.
शेठ
नगीने नगीने पाहुलो. चला घ्या इकडं.
शेठ याचा कसं सांगता?
एकाचे नव्वद, जोडीचे एक लाख ऐंशी हजार सांगितलेले.
एकाचे नव्वद.
दोघं हळूहळू पुढे घ्या आणि पुढून मागे घ्या हळूहळू.
जोडीचे जोडीचे एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे.
ए पुढे घे, हळूहळू पुढे घ्या.
अण्णा शेठ, वासर लय खतरनाक हा.
खतरनाक एकदम.
वडा बरं.
विकासच्या हातात. नमस्कार. या इकडे चला अण्णा पाटील.
ए साहेब भाई क्या.